राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आता बिगुल वाजलेले आणि अशामध्ये अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर नगरपालिकेमध्ये जाऊ विरुद्ध जाऊ अशी लढत होती. नगराध्यक्षपदासाठी दोन जावा भिडणार असल्यानं निवडणूक चुरशीची झाली. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून आमदार प्रकाश भारसाकडेंच्या पत्नी नलिनी भारसाकडेंना उमेदवारी मिळालेली आहे, तर काँग्रेसकडून मंदाकिनी सुधाकर भारसाकडे रिंगणामध्ये उतरले आहेत. अशा प्रकारे निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोन जावा एकमेकांच्या विरोधात आता लढणार आहेत.
या निवडणुकीमध्ये तुमच्या जाऊ तुमच्या विरोधात उभ्या आहे, काय आव्हान वाटतं?
आता त्यांच्याबद्दल तर मी काही सांगू शकत नाही, पण आता प्रत्येकाला असं वाटत असते की आपणही उभं राहिलं पाहिजे. त्या काँग्रेसच्या आहेत आणि मी भाजपाची आहे. मी 10 वर्षे पहिले होते ते आमच्याकडे आणि माझं लग्न झाल्यानंतर 10 वर्षे मी त्यांचं पालन पोषण केलं. त्याच्यानंतर त्यांना दोनदा आपण उमेदवारी दिली बँकेची, आपणच त्यांना अध्यक्ष केलं दोनदा. मी काही साथ घालू शकत नाही, कारण की ते विरोधात उभे आहेत. मी एवढं त्यांचं पालन पोषण केलं तरी ते माझ्या विरोधात उभे आहेत, त्याचं तर मला वाईट वाटतेच म्हणा.